बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ना.
सकाळ सकाळी लावू का नको लावू का नको म्हणत केले आणि आज रविवार असतं ना, तुम्ही बोलताय रविवारी.
हो हो हो. बोला बोला. अनुभव शेअर करायचा आहे का?
तुम्हाला तुम्हाला परवा म्हणलं नाही का ते मी कर्नाटकमधून बोलते म्हणून?
हां हां हां.
हा, ते तुम्हाला म्हणलं बघा परवा आमच्या काकांना बरं नाही आहे ताई, ॲडमिट आहे दवाखान्यात वगैरे.
हां हां. हो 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 हो.
हा, काकांना बरं वाटायले ताई आणि त्यांनी घरी आले.
अरे वाह! किती छान.
आणि सेवा पण हा सेवा करायची, सेवा केंद्रीय दादांकडनं मागवलेली, पण दादांना वेळ मिळाला नाही ना मला सेवा देण्यासाठी.
हां, हां.
आणि मी फक्त स्वामींचं नामस्मरण केलं ताई, इतका त्रास झालेला काकांना, तुम्हाला काय सांगायचं, असं संडासात तर लई रक्त गेलेलं, असं काका जपेल असं वाटत नव्हतं.
अरे अरे कशामुळे रक्त गेलं ताई?
हो, कसं काय काय ते कळालंच नाही ते. आणि आपोआप असं म्हणजे तिथं काय झालतं आणि कशामुळे रक्त गेलं ते निदान लागलंच नाही ते.
हं, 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 हं.
त्याचं निदान लागलं नाही. पण काय झालं सांगा?
कुठून जात होतं म्हणजे रक्त? उलट्या होत होत्या का?
हा, माझे काका.
नाही, उलट्या होत होत्या का रक्ताच्या?
हा, रक्ताची उलटी पण झालेली ताई त्यांना.
अरे बापरे!
त्यातून पण मी फक्त स्वामींचं नामस्मरण केलं, स्वामींपुढे बसून रडले होते.
आई गं!
<laughs> हा, रडले.
मग काय सेवा पण केली? काही सेवा केली?
सेवा नाही, फक्त नामस्मरण ताई, फक्त नामस्मरण करते मी स्वामींचं, पण स्वामी प्रत्येक पावलाला साथ देतात बघा.
अरे वाह! मग घरी आणलं त्यांना?
हो, घरी आणलं ताई, आता घरी आणून आठ दहा दिवस झाले.
हां.
हा, म्हणून मी तुम्हाला सांगावं म्हणलं.
नाही, नाही. खूप छान ताई शेअर केलं ना, तर मला स्वामी अजून अनुभव देतील बघा. खूप छान ताई.
हा, आणि मी म्हणलं स्वामींना काय नको स्वामी म्हणलं, काका घरी येऊ द्यात म्हणलं. काका घरी आल्यानंतर मी अक्कलकोटला पण घेऊन येणार काकांना म्हणून सांगितलं स्वामींना.
हां, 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 हां.
आता एक दिवशी घेऊन जायचं अक्कलकोटला.
घेऊन जा त्यांना, जरा चांगलं झ- वाटलं ना, घेऊन जा हां.
हा, आणि ताई ताई तुम्हाला सांगते, त्यांना इतकं रक्त गेलेलं ताई, इतकं रक्त गेलेलं, खूप रक्त गेलेलं होते.
हां. अरे बापरे! म्हणजे टॉयलेट अ, टॉयलेट व्हायची का रक्ताची?
हो, असं हा, रक्ताची, हा संडास वाटत रक्त गेलतं, पण ते कशामुळे गेलतं काय काय कळालंच नाही.
संडास?
त्याचं एम आर केलं तरी पण त्यातमध्ये पण काय कळालंच नाही ते.
हो. अरे वाह!
आणि रक्ताची उलटी पण झालेली ते त्यांना.
बापरे! मग ते काय नि निदान काहीच झालं नाही ना?
रक्ताची उलटी झाली. हो, काहीच लागलं नाही निदान त्याचं. आणि दवाखान्यात गेल्यानंतर सगळे म्हणाले लई सिरियस आहेत काका, लई सिरियस आहेत.
<coughs>
आणि त्यांना त्यांना बघितल्यानंतर असं वाटत होतं की त्यांना काहीच झालेलं नाही.
हो.
हा, ते पेशंट नाहीतच असं दिसत होतं त्यांना बघितल्यानंतर आणि त्यांना त्रास होत होता ते.
हं, हं.
आणि त्यांनी इतकं स्वामींचं मी नामस्मरण केलं, खूप खूप असं स्वामींपुढे बसून रडले आणि त्यांना तसं झालं.
हं.
मला मम्मी आमची म्हटली काकांना दवाखान्याला घेऊन गेलात. माझ्या छातीत दुखायला लागलं होतं.
हं. ओह! बापरे!
हम्म, हम्म, मला छातीत दुखायलं, मला काहीच समजेना ते काय करू आणि काय नको.
हां.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पहिल्यापासून काका जरा आमचा हार्ट पेशंट आहे तो.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, हार्ट पेशंट आहेत. आणि काकांना दोन मुलं आहेत. एक मुलगाचं लग्न झालंय, एक मुलगाचं लग्न नाही झालं अजून.
हां, हां. होईल ते पण लवकर होईल.
आणि आमच्या काकू, काय म्हणला?
होईल ताई. ते पण लवकर होईल म्हटलं.
तुमचा आवाज येत नाही ते.
ते पण लवकर अनुभव येईल म्हटलं लग्नाचा.
हा, मग त्याचं नाही झालं अजून लग्न. आणि आमचे काकू काकू आमची काका आमचं काहीच काम पण कर करता येत नाही ना काकांना. काकू आमची काही त्रास देतच नाही काकांना आमच्या.
हां. अरे!
आम्ही लहानपणापासून बघतोय काकूंना आमच्या लय छान सांभाळले काकांना आमच्या.
हो ना. अरे वाह!
हा, लय छान सांभाळले सगळं.
किती छान.
आपण स्वतः करते सगळं. आपण स्वतः मुलांना लहानाचं मोठं केली, वाढवली, लग्न केलं.
अरे बापरे!
हा, सगळं काकूंनी केलं आमच्या. पण ते तसं झाल्यानंतर काकू घाबरलेलं ना
बरोबर, बरोबर.
अचानक एकदम. पण स्वामींचं नामस्मरण केलं ताई आणि स्वामींनी खरोखर असं वाटलं की स्वामी तुम्ही असाल तर खरोखर एवढं शक्य नव्हतं ताई ते घरी तर.
हं. हो ना, खरं आहे. रक्त म्हटल्यावर भीतीच वाटते ना ताई.
हा, आणि शक्य नव्हतं ताई, पण ते मी स्वामींपुढे बसून रडले. काय काय झालं ख बघा ना, स्वामींनी कसं सगळं असं फिरवलं कसं बघा ना स्वामींनी.
हं. हो. खरंच ताई. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हा, करा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.